जांभूर पांढरी गौराई बीड पावती क्रमांक 53. 3ला मित्रमेळा ग्रुप सचिन शिंदे गुळनिंब श्रीरामपूर अहमदनगर पावती क्रमांक 99.
त्याचबरोबर सेमी फायनल साठी जी गाडी 2 नंबरला येणार आहे त्या गाडी मालकाला या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांक 5000 रुपये देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाणार.
गाड्या सुटल्या. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 5 सुटला, एक गाडी बाद झाला आणि एकच गाडी पळते. ज्या गाडीची या ठिकाणी प्रेक्षक आवर्जून वाट पाहत होतं आणि बऱ्याचशा या ठिकाणी जणांच्या मनात होतं ही गाडी पळावी आणि तो जोड परत एकदा या ठिकाणी मैदान गाजवायला सज्ज. बकासुर आणि सर्जा अतिशय सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर विठ्ठल ड्रायव्हर भूतकाळ.
डीजे वाले.